नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे गावात माजी सैनिक संभाजी शिंदे, रखमाजी मोरे यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण. अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे गावात माजी सैनिक संभाजी शिंदे आणि रखमाजी मोरे यांच्या हस्ते 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करण्यात आले. दहिटणे ग्रामपंचायतचे सरपंच नितीन मोरे व सर्व सदस्य यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत कार्यालयासमोर व जिल्हा परिषद शाळेसमोर ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयात 16 वर्षे भारतीय सैन्य दलामध्ये काम करून सेवानिवृत्त झालेले माजी सैनिक संभाजी शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद मराठी शाळा दहिटणे येथील ध्वजारोहण माजी सैनिक रखमाजी मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित माजी सैनिकांचा सत्कार गावातील ज्येष्ठ व्यक्ती दत्ता गजाकोस आणि सरपंच नितीन मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य चंद्रकला कांबळे, दादा शेख, शरणू कोळशेट्टी, गोपाळ कांबळे, गोपाळ क्षीरसागर, अंबू कटकधोंड, सत्यवती कोळी, शहनाज मुजावर, सागर कांबळे, उपसरपंच विकीबाबा चौधरी, सरपंच नितीन मोरे, पोलीस पाटील भीम मेहत्रे, तंटामुक्त समिती अध्यक्ष ताहीर शेख, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस आशाताई तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी सैनिक संभाजी शिंदे आणि रखमाजी मोरे यांनी तरुणांनी भरपूर व्यायाम करून सैन्यदलात भरती व्हावे, देशसेवा करावी असे यावेळी मार्गदर्शन केले. शेवटी आभार सरपंच नितीन मोरे यांनी मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.